मित्रांनो, गुंतवणुकीमधून सर्वाधिक परतावा मिळवण्याचे एक ठिकाण म्हणजे stock market. परंतु जेवढा जास्त परतावा तेवढी जास्त रिस्कसुद्धा या ठिकाणी असते. परंतु ही रिस्क कमी करूनसुद्धा चांगला परतावा या ठिकाणी मिळू शकतो. पैसा कमावणे याला एकमेव पर्याय आहे कष्ट. एखाद्या चांगल्या पगाराची नोकरी मिळवण्याकरता आपल्याला अगोदर 20-25 वर्ष शिक्षण घ्यावं लागतं. नंतर 8 ते 10 तास कंपनीकरता कष्ट करावे लागतात, तेव्हा कुठे पैसा मिळतो. म्हणजे पैसा मिळवण्याला कष्टाशिवाय पर्याय नाही. मग स्टॉक मार्केटमधून पैसा मिळवायचा असेल तर कष्ट हे करावेच लागतील. इथे कष्ट म्हणजे थोडासा वेळ देऊन अभ्यास करावा लागेल तरच पैसा मिळेल, अन्यथा लॉस करून आपण या बाजारातून बाहेर फेकले जाऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे 7 नियम पाहणार आहोत, ज्या नियमांचं पालन केलं तर आपण या स्टॉक मार्केटमधून अमाप पैसा येथे मिळवू शकता. याकरता व्हिडिओला संपूर्ण पहा. या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, Warren Buffet जेव्हा 10 वर्षाचे होते तेव्हा ते घोड्यांची रेस पाहायला रेसकोर्सवर जायचे आणि तेथे लोकांनी फेकलेले तिकीट गोळा करायचे. या ठिकाणी बरेच लोक दारूची पार्टी करायला यायचे आणि या दारूच्या नशेमध्ये हे आपले तिकीट फेकून द्यायचे. Warren Buffet यांना यामध्ये बरीच विनिंग तिकीट भेटायचे व नंतर ते कॅश करून घ्यायचे. यानंतर 20व्या वर्षी त्यांनी बफेट पार्टनरशिप या नावाने इन्व्हेस्टमेंट करिअरला सुरुवात केली. तेव्हा ते पूर्ण दिवसभर मुडीज मॅन्युअल हे पुस्तक वाचत बसायचे. यामध्ये मार्केटमधील सर्व कंपन्यांचा फायनान्शियल डाटा असायचा व त्याचा ते अभ्यास करत बसायचे. आता हे सर्व आपल्याला एका क्लिकवर सुद्धा उपलब्ध आहे. Warren Buffet आजही या बुकला सर्वोत्कृष्ट कंपाऊंडिंग नॉलेज बुक म्हणतात. तर मित्रांनो, हा आहे आपला पहिला नियम, लर्न अ लॉट, म्हणजे जास्तीत जास्त अभ्यास करा. ज्या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायचं आहे तिचा पूर्ण अभ्यास करा. दुसरा नियम आहे नो what you own. अमेरिकेतील सेंट ॲग्नेस स्कूलमधील 7वीच्या मुलांनी 14 कंपनीचा एक पोर्टफोलिओ बनवला होता, ज्याचा 2 वर्षाचा रिटर्न्स हा 70% होता. त्याच वेळेस USAच्या इंडेक्स फंड S&P 500चा 2 वर्षाचा रिटर्न हा 26% होता. म्हणजे या मुलांनी इंडेक्स फंडलासुद्धा बीट केलं होतं. हे कसं घडलं मित्रांनो? MBA CA झालेले फंड मॅनेजर यांनाही या मुलांनी मागे टाकले. तर या मुलांना इन्व्हेस्टमेंट करताना एक अट होती की ज्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार त्या अगोदर त्या कंपनीचे प्रॉडक्टची आणि तो प्रॉडक्ट मार्केटमध्ये कसा चालू आहे या मार्केटमधील माहिती सांगायची. ज्या कंपनीबाबत किंवा प्रॉडक्टबाबत माहीत नसेल तेथे इन्व्हेस्ट करायची नाही. म्हणजे आपल्याला ज्या कंपनीविषयी किंवा प्रॉडक्टविषयी माहिती नाही त्यामध्ये इन्व्हेस्ट करू नका. तिसरा नियम आहे Over the long term it's better to buy stock in a small companies. म्हणजे छोट्या कंपनीमध्ये जास्त पैसे कमवण्याची जास्त संधी असते. समजा रिलायन्सचं मार्केट कॅपिटलायझेशन 18 लाख करोड रुपये आहे आणि रिलायन्सचा शेअर घेतला तर तो 10 पट व्हायला रिलायन्सचं मार्केट कॅपिटलायझेशन हे 180 लाख करोड रुपये व्हावं लागेल. हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा रिलायन्स काही मेजर चेंजेस करेल. परंतु रिलायन्स आपल्या क्षेत्रात ऑलरेडी एक मेजर प्लेअर आहे, त्यामुळे इथे 10 पट होणं एवढं सोपं नाही. त्यापेक्षा एखादी छोटी कंपनी लवकर 10 पट होऊ शकते. एखाद्या छोट्या कंपनीचं भांडवल हे लवकर 10 पटीने वाढवू शकतं. चौथा नियम आहे hold no more stock that you can remain inform on. आपण मॅनेज करू शकता किंवा लक्षात ठेवू शकता एवढ्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करा. एका रिसर्चनुसार मानवी मेंदू फक्त 8 ते 10 स्टॉकचं चांगल्या प्रकारे मॅनेज करू शकतो. त्यामुळे एका वेळेस मॅक्सिमम 10 स्टॉकमध्येच इन्व्हेस्ट करा. परंतु हे स्टॉक असे पाहिजे की आपण खरंच त्या कंपनीचे मालक झाल्याचं फिलिंग यायला हवं. यामधील पाचवा नियम आहे if you like the product, chances are you will love the stock. जर तुम्हाला एखादी गोष्ट वापरायला आवडत असेल तर ती तुमची आवडती कंपनी असू शकते. समजा तुम्हाला टाटा कंपनीचे कार वापरायला आवडत असतील तर टाटा मोटर्स हा तुमचा आवडता स्टॉक असू शकतो. जसं आता टाटा नेक्सन इलेक्ट्रिक व्हेकलने इलेक्ट्रिक सेक्टरमध्ये जम बसवला आहे व ही तुमची आवडती गाडी असेल तर मार्केटमध्ये तिचा परफॉर्मन्स पाहून या कंपनीचा अभ्यास करायला काहीच हरकत नाही. याचप्रमाणे ब्रिटानिया, झोमॅटो, CEAT, HDFC bank ही काही सर्वोत्तम उदाहरणं असू शकतात. यामधील सातवा नियम आहे trying to time the market. मार्केटमध्ये कधी एंट्री घ्यायची आणि कधी बाहेर पडायचं याची योग्य वेळ निवडायला शिका. मित्रांनो, असं म्हणतात की no one can predict the market व त्यामुळे मोठमोठे इन्व्हेस्टर्ससुद्धा लॉस सहन करावा लागतो. Warren Buffet, Rakesh Zunzunwala यांच्यासारख्या इन्व्हेस्टरलासुद्धा लॉसला सामोरं जावं लागलं. परंतु आपण जर कंपनीच्या न्यूज रिपोर्ट्सवर कायम नजर ठेवून राहिलो तर सहजपणे आपण बिझनेसला प्रेडिक्ट करायला शिकू शकतो. त्यामुळे संपूर्ण मार्केटवर लक्ष ठेवण्यापेक्षा आपल्या पोर्टफोलिओमधील स्टॉक किंवा आपले आवडते स्टॉक आहे यांच्यावरती कायम नजर ठेवून राहा. यातील सातवा नियम आहे free cash flow. Fundamental analysis करत असताना ही गोष्ट सर्वात प्रामुख्याने पाहायला हवी, कारण जर कंपनीचं प्रॉफिट वाढत असेल पण कॅश फ्लो वाढत नसेल तर कंपनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. कारण कंपनीने उधारीवर दिलेला माल किंवा कंपनीला जो येणारा पैसा आहे तो सुद्धा प्रॉफिटमध्ये दाखवला जातो, परंतु कॅश फ्लो हा पैसा असतो जो आत्ता कंपनीच्या जवळ आहे.
आता जर कंपनी प्रॉफिटमध्ये आहे व कॅश फ्लो वाढत नाही, अशा वेळेस आपल्याला कंपनीचा ॲन्युअल रिपोर्टचा अभ्यास करावा लागतो. मित्रांनो, पैसा कमावण्यासाठी कोणताही शॉर्टकट नाही. जेवढी मेहनत तेवढा पैसा हे सूत्र आहे. आपण सुद्धा या 7 नियमावर ठाम राहिला, यानुसार इन्व्हेस्टमेंट केली तर या stock market मधून आपणही अमाप पैसा मिळवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक नक्की करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.